जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सहा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे एकोणसाठ विजापुराहून आलेला अफजलखान वाईत दाखल. अफजल खानाच्या भेटीसाठी महाराज प्रतापगडाकडे कूच करण्यासाठी निवडक सैन्यासोबत बाहेर पडले. विजापूर दरबारात आपल्याला सेनापती अधिकार आणि शिवाजी महाराजांना कैद अथवा मारून टाकण्याचा विडा उचलून अफजुल्या वाईकडे यावयास निघाला. वाईतून मग जावळी प्रांतात आला. अफजलखान कदाचित भेटीच्या वेळी दगाफटका करेल याचा अंदाज शिवाजी महाराजांना होता. त्यामुळे सावधगिरीचा इशारा देऊन शिवाजी महाराजांनी हैबतराव, बालाजी सिलीमकर, बांदल सरदार यांना सैन्य जर जवळ आणून अफजलखानाच्या संपूर्ण सैन्याला चांगलेच घेरले होते. अफजलखान आता चांगलाच चक्रव्यूहात सापडला होता. माघारी फिरणेही आता शक्य नव्हते. शिवाजी महाराजांनी भेटीच्या अगोदरही खुद्द प्रतापगडावरही नियोजनपूर्वक बंदोबस्त आखला होता. सहा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रायगडावरील राज्याभिषेक समारंभाचे रसभरीत वर्णन इंग्रज वकिलाने केल्याचे इसवी सन सोळाशे शहात्तरच्या डायरीत सापडते. त्यानंतर महाराजांनी दिनांक सहा नोव्हेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी आपला वकील मुंबईकरांकडे पत्र देऊन पाठविला. ह्या पत्रात महाराजांनी इंग्रजाकडून चाळीस ते साठ हं वे वजनाच्या पन्नास मोठ्या तोफांची मागणी केली. हे पत्र मुंबई इंग्रजांनी सुरत इंग्रजाकडे पाठविले. सुरतकरांनी त्यावर विचार करून महाराजांस कळविले की अशा कृत्याने मोगल बादशहास गुस्सा येईल म्हणून आपली तोफांची मागणी पुरी करू शकत नाही. जानेवारी सोळाशे पंचाहत्तर शिवाजी महाराजांची सैन्ये औरंगाबादकडे गेली. ह्या सैन्याने बरीच लूट मिळविली. मोगल सेनापती कुतुबखान याचा पराभव केला आणि हीच फौज भाणपुरापर्यंत मोगलांचे गाव लुटीत निघाली. वाटेतील धरणगाव इत्यादी शहरे लुटली व बरीच लूट मिळवली. धरणगावला इंग्रजांची वखार होती. ती लुटून फस्त केली. या वखारीचा मुख्य सॅम्युअल ऑस्टिन हा होता व थॉमस हॅगस्टन हा दुय्यम अधिकारी होता.
धरणगावची वखार लुटल्यावर हे दोन्ही अधिकारी सुरतेस गेले आणि घडलेली हकीकत व झालेले नुकसान याची माहिती दिली. वखारीतील कापड व दहा हजार रुपये रोकड शिवाजी महाराजांच्या सरदारांनी नेली असे ह्या दोघांनी सांगितले. सुरतकरांनी ही बातमी मुंबई कौन्सिलला कळविली. त्यावर मुंबई कौन्सिलने ठराव केला की धरणगावच्या वखारीची जी लूट झाली त्याबाबत शिवाजीराजांकडे दूत पाठवून त्याजवळ पत्रे द्यावीत व पत्रात शिवाजी महाराजांकडे संपूर्ण भरपाई मागण्यात यावी. या कामी कौन्सिलने ऑस्टिन यास शिवाजी महाराजांकडे पाठविण्यात आले. सहा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याण्णव सुपे व पाटस येथील ठाणेदारीवर उग्रसेनचा मुलगा मधोराम होता. त्याच्या जागी देवीसिंग पहाडसिंग गौड याची नेमणूक करण्यात आली. त्याच्या मनसबीत वाढ करण्यात येऊन त्याला निरोप देण्यात आला. उग्रसेनचा मुलगा मधोराम याला खानचंदाच्या ऐवजी लोहगडाच्या किल्लेदार नेमण्यात आले. सहा नोव्हेंबर इसवी सन सतराशे सत्तावीस पुणे प्रांत युद्धाच्या धामधुमीत असताना दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर बाजीरावांनी सीमोल्लंघन केले. निजामाच्या मुलुखात घुसण्याचा मनसुबा घेऊन अंदाजे दहा हजार घोडदळ घेऊन भरधाव दौडत पुणतांब्यावर गोदावरी ओलांडली. पलीकडचा निजामाचा समृद्ध मुलूख लुटला. सिंदखेड, जालना परगणे बेचिराख केले. आपला मुलूख बाजीरावांच्या तावडीत सापडला आहे हे पाहताच निजाम, ऐवजखान आदी त्यांचा पाठलाग करू लागले. जय्यत तयारीनिशी राऊ साहेबांच्या मागावर जाऊन देखील ते त्यांना कुठेच सापडत नव्हते. शत्रूला झुकांडी देत राऊ त्यांचे काम निर्वेधपणे पार पाडत होते. राऊंच्या काही जाळपोळ करणाऱ्या टोळ्या इसवी सन सतराशे सत्तावीसच्या दरम्यान ऐवजखानाच्या तावडीत सापडल्या.